नमस्कार, मी सीमाताई नांदेडकर, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग पूर्ण बघा, जर बाकीचे ब्लॉग नाही बघितले असेल ते पण बघा आणि हे पण बघा. तर मला तुमच्यासोबत काहीतरी गोष्टी शेअर करायच्या आता की मी पुढे काय करणार आहे काय नाही पोरांची दहावी झाल्याच्या बाद. तर माझी काही इच्छा आहे बघा की आपल्या हातात जर टॅलेंट असेल तर आपण लोकांच्या इथं कशाला काम करायचं, बरोबर. तर ह्यासाठी मी दोन माझे ब्लॉग तुम्ही बघितले असेल, दोन बाहेर टाकलेले, की एक ठाण्यामध्ये कार्यक्रम होता की तिथे बिझनेस टाकण्यासाठी वाहन भेटते नाही का. तर तिथे मी गेले होते कार्यक्रमामध्ये, पण तिथे खूप मोठ्या मोठ्या लोकांचे माणसं आलते, हायफायवाले आलते नाही का, नेते, पोलीस, हे ते. तर मी तिथे एक तास थांबून थांबून तरी परत आले. मला वाटलं आता इथे ह्यांचा कार्यक्रम आहे तर आपल्याकडे कोण लक्ष देणार. तर मी वापिस आले. मला खूप वाईट वाटलं. मी त्या दिवशी जेवले सुद्धा नाही, मला खूप रडायला आलं. तर माझे दोन ब्लॉग तुम्ही बघ बघू शकता. तर काय झालं मग नंतर मला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर भेटला. मग तरी मी शोधून काढला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर, त्यांच्याशी बात केली मी. तर त्यांनी मला इतके छान बोलले की तुम्ही या ताई आणि तुमचे डॉक्युमेंट्स काय आहेत काय नाही तुम्ही घेऊन या. तर आम्ही तिघीजणी जाणार आहे मंगळवारी. तर मंगळवारी आम्ही जाणार आहात, का की आम्हाला शनिवारी जायचं होतं आजच, पण आशुदेवाचे पेपर होते म्हणून मी कॅन्सल केले. तर मंगळवारी जाणार आहात आम्ही. तर तिथे जाणार आणि आता ती गाडी आम्हाला भेटते की नाही काय माहिती. आणि ती तुम्हाला सांगते सुद्धा की ती गाडी किती लाखाची आहे काय नाही. तर मला एवढंच तुम्हाला बोलायचं आहे, जर तुमच्या जर टॅलेंट असेल तर लोकांच्या घरी काम करण्यापेक्षा छोटासा छोटासा काय होईना आपला स्वतःचा बिझनेस राहायला पाहिजे. जसं वडापाव, भजेपाव, जेवणाचा कोणता पण असो, स्वतःचा आपला बिझनेस व्हायला पाहिजे. कोणाची गुलामी नाही करायची. आपल्या हातात जर टॅलेंट असेल तर आपण खूप काही गोष्टी करू शकता. आपल्या हाताला चव पण राहायला पाहिजे तशीच. आपण जे घरामध्ये बनवतो, प्रत्येकाला आवडतं आपलं जेवण केलेलं, तर तेच जेवण तुम्ही चार लोकांसाठी बनवा, तुम्हाला त्याचे खूप सारे पैसे येणार. आता जर आपण दुसऱ्याच्या घरी जेवण बनवायला जातो तिथं जेवणाचे किती चार हजार रुपये महिना असते. जर स्वतःचा बिझनेस टाकला तर तिथे आपल्याला चार हजार रोजचे भेटतात. हे फरक आहे बघा, स्वतःचा बिझनेस आणि दुसऱ्याच्या घरी काम करणं ह्याच्यामध्ये खूप फरक आहे. यासाठी मला स्वतःचा बिझनेस टाकायचा आहे. पोरांची दहावी झाल्याच्या बाद मला स्वतःचा बिझनेस टाकायचा आहे. पहिले ही रूम खाली करायची आहे मला, का की मी स्वतः भाड्यानं राहते.
ठाण्यामध्ये. तर मला ही रूम खाली करायची. मला जिथं रूम मला चांगली भेटन तिथं मी राहणार आहे आणि मी छो छोटं मोठं काय होईना स्वतःचं बिझनेस मी टाकणार आहे. जसं तुम्हाला इथे बिझनेस काय टाकणार आहे मी नंतर तुम्हाला मी दाखवेन. पहिले मला गाडी भेटते की नाही भेटते, का की गाडी खूप महाग आहे, पण माझी इच्छा आहे की मला ती गाडी भेटावं, का की ती गाडीमध्ये खूप साऱ्या सुविधा आहेत. त्याला कार्ट असं बोलतात, कार्ट हिंदीमधून कार्ट. आणि ते असतात ना गाड्या बघा, त्याच्यामध्ये सगळं गॅस वगैरे राहते बघा, ते मला पाहिजे. का की एक लेडीज आहे, जर आपण रोडवर धंदा टाकत असेल, बिझनेस टाकत असेल, तर तिथे आपण गॅस घेऊन जा, सामान घेऊन जा, तर आपल्याला नाही जमत. एकतर गाला घ्यावं लागते दुकान आणि एकतर ते कार्ट घ्यावं लागते. तर ह्यासाठी मला गाला नाही परवडत. महिन्याला भाडं कुठं देत बसायचं त्यांना दहा हजार पंधरा हजार. तर मला ते कार्टच घ्यायचं आहे, म्हणजे गाडीच घ्यायचं आहे मला. हप्त्यावर जर आली तर महिन्याला फेडता येते, स्वतःची गाडी होऊन जाते. म्हणून मला बिझनेस टाकायचं आहे. तर माझा विचार तुम्हाला कसा वाटला, का की तुम्ही माझा परिवारात तुमच्यासोबत गोष्टी शेअर करणं मला खूप आवडतं. तुमच्यामुळंच मला म्हणतानी बोलायची एवढी हिंमत भेटती. तुम्ही माझे ब्लॉग बघता नाही का. म्हणजे मला माझ्या मैत्रिणी नाहीत, मला कोणीच नाही. म्हणजे आहेत माझे दादा ताई वहिनी हे ते सगळे येतं, त्यांच्याशी बोलते. पण माझं इथं रिअलमध्ये माझं इथं मैत्रिणी वगैरे नाही. इथं माझी मैत्रिणी फक्त माझं यूट्यूब, माझा मोबाईल, बस. माझा परिवारसुद्धा तुम्हीच आहात. तर मला प्लीज मला सपोर्ट करा. आणि माझा विचार तुम्हाला कसा वाटला, तुम्ही सुद्धा छोटं का होईना बिझनेस टाका आणि मी नक्कीच स्वतःचा बिझनेस टाकणार. ह्याच चॅनलवर माझे ब्लॉग तुम्ही बघसान की मी कोणचं कार्ड घेतलं, कोणचा बिझनेस टाकते, काय मी ठेवणार आहे त्या बिझनेसमध्ये विकायला, हे सगळं ह्या ब्लॉगमध्ये म्हणजे ह्या चॅनलमध्ये मी टाकणार आहे. तर तुम्ही मला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा आणि सपोर्ट करा. तर माझा विचार तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच सांगा मला. तर चला बाय, काळजी घ्या.